एक सत्य, जगात यशस्वी होण्यासाठी नवीन आयडिया लागते असं नाही. यश मिळतं एकच गोष्ट हजार वेळा केल्यावर. एक छोटी गोष्ट. दोन मित्र होते. दोघांनाही चहा बनवता येत होता. रेसिपी तीच, साहित्य तेच, गॅस तोच. पहिला मित्र म्हणायचा, आज आलं टाकूया, उद्या इलायची, परवा काहीतरी नवीन. दुसरा मित्र काय करायचा माहिती आहे? तो रोज तोच चहा त्याच प्रमाणात, त्याच वेळेला, त्याच पद्धतीने बनवायचा. एक वर्षानंतर काय झालं? पहिला मित्र अजूनही प्रयोग करत बसला होता आणि दुसऱ्याच्या चहाच्या टपरीवर रांग लागलेली होती. फरक काय होता? दोघांनाही चहा येत होता, पण एकाने रिपीट केलं, दुसऱ्याने नाही. आपली सगळ्यात मोठी चूक काय आहे माहिती आहे का? आपण नवीन गोष्टी शिकायला खूप उत्साही असतो, पण त्याच गोष्टी पुन्हा पुन्हा करायला कंटाळा करतो. नवीन स्क्रिप्ट मिळाली, 2-3 दिवस वापरतो. नवीन आयडिया मिळाली, पाच वेळा ट्राय करतो. नवीन मोटिवेशन ऐकलं तर आठवडा फुल जोश आणि मग मग म्हणतो काहीतरी नवीन पाहूया. सत्य हेच आहे, यश नवीन शोधण्यात नाही, यश आहे जे मिळतंय त्यात मास्टरी मिळवण्यात. जादू ट्रिक माहिती असणं वेगळं आणि जादू दाखवता येणं वेगळं. ज्ञान सगळ्यांकडे असतं, पण रिपिटेशन फार कमी लोक करतात. नवीन मोबाईल घेतल्यावर काय करता? रोज हातात असतो. नवीन कपडे पहिल्या आठवड्यात तीन वेळा घालतो. पण नवीन स्किल, नवीन आयडिया, नवीन सवय, त्याला आपण रोज वापरत नाही. इथेच आपण चुकतो. जग तुम्हाला तेव्हा ओळखेल जेव्हा तुम्ही एकच गोष्ट इतक्या वेळा कराल की ती तुमच्यासाठी जादू बनेल. आज एक निर्णय घ्या. एक स्किल निवडा, एक पद्धत निवडा आणि 90 दिवस फक्त तीच रिपीट करा. नवीन शोधू नका, जुन्यात मास्टरी मिळवा, कारण रिपीट करणारा माणूसच जिंकतो.